आमदार साहेब, अनेकदा व्यासपीठावरून व्यासपीठावरून तुम्ही विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांना आपलं भाऊ म्हणून संबोधलं आहे, परंतु पुढे जाऊन विधानसभेला जर तुम्हाला परस्पराविरोधी उभं राहायला लागले तर तुमची काय भूमिका असेल?
कसं आहे, राजकारणामध्ये सख्खे भाऊ, सख्खे चुलत भाऊ, मानलेले भाऊ, पर वडील मुलगा, काका पुतण्या हे एकमेकाच्या विरुद्ध लढलेले आहेत. राजकारणात काय आता काही होऊ शकतं ना, आणि काही जरी झालं त्याला सामोरे जाण्याची ताकद आणि क्षमता तेवढ्या ताकदीने मला माझ्या लोकांनी निर्माण करून दिलेली आहे. काही जरी झालं तर आम्ही पुढे जाणारच आहे ना.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.